जय जय रघुवीर समर्थ, जय जय शनिदेव समर्थ.
आजचा श्लोक आहे 149वा. जगी पाहता चर्मचक्षी न रक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधून पाहे. त्याचं हिंदी संस्करण आहे, चर्म चक्षु से देख न पाए, ज्ञान चक्षु से रक्ष न पाए, जब देखा तब अहम मिटेगा, हे मन संत अनंत रहेगा. जगी पाहता चर्मचक्षी न रक्षे, जे ह्या चर्मचक्षुनी दिसतं, डोळ्यांनी दिसतं, त्यातून आपण परमेश्वर नाही पाहू शकत. जे आपलं चर्मचक्षुनी दिसतं तो परमेश्वर आहे असं पण नाही म्हणू शकत. जगी पाहता चर्मचक्षी न लक्ष, चर्मचक्षूंनी त्याला पाहता येत नाही. जे आपल्याला दिसतंय ते परमेश्वर असं आपण म्हणू शकत नाही. कारण दिसणं हा मायेचा आधार आहे, मायेचा स्वभाव आहे. जे जे निर्मित आहे ते ते संपणार आहे, जे जे प्रकट आहे ते ते जडाला धरून आहे, आणि जे निर्माण होतं, नष्ट होतं, आणि जे दृश्य आहे हे सगळं, हा सगळा मायेचा आभास आहे. आणि त्यामुळे जे दिसतंय त्याला ब्रह्म म्हणता येणार नाही. जगी पाहता चर्मचक्षीन रक्षे, चर्मचक्षुनी पाहता येत नाही. आणि जगी पाहता ज्ञानचक्षीन रक्षे, ज्ञानचक्षुनी त्याचं रक्षण करता येत नाही. म्हणजे ज्ञानाने समजून घेता येत नाही. हे एवढं म्हणजे ब्रह्म बरं का, बाकी सगळं सोडायचं असं समजून घेता येत नाही. ज्ञानचक्षुनी म्हणजे ज्ञानाने समजून घेता येत नाही, दृष्टीने पाहता येत नाही. आणि जगी पाहता पाहणे जात आहे, ज्याला पाहता पाहता पाहणंच बंद होतं. मना संत अनंत शोधून पाहे. आणि म्हणून हे मना अशा अनंत असणाऱ्या संतांना समजून घे, किंवा ज्या अनंत मार्गावरनं संत चालतात तो मार्ग समजून घे.
आपण जे जे पाहतो, चर्मचक्षुने आपण जे जे पाहतो त्याच्या मागे क्रियाशील परमेश्वर आहे हे आपल्याला माहिती आहे. आपण माणसांना पाहतो, नातेवाईकांना घरात पाहतो, बाहेर पाहतो, माणसांना पाहतो, नातेवाईकांना पाहतो, समोर अनेक गोष्टी आपण पाहत असतो. प्राणी पाहतो, जनावरं पाहतो, जीवजंतू पाहतो, झाडं पाहतो, सगळं पाहतो. पण जेव्हा त्या झाडाचं चैतन्य निघून जातं, ब्रह्म जातं आणि फक्त जड राहतं, तर ते झाड सुकून जातं, संपून जातं. माणसातलं ब्रह्म बाजूला झालं की माणूस मरून जातो. अस्तित्व ब्रह्मावरती अवलंबून आहे, अस्तित्व ब्रह्मावरती अवलंबून आहे, चैतन्यावरती अवलंबून आहे. पण चैतन्याचं अस्तित्व सुद्धा जडामुळे प्रगट होतं. चैतन्याचं अस्तित्व, कारण परिस्थिती अशी, आम्ही हे चर्मचक्षूची माणसं, जे व्यक्त आहे ते धड दिसत नाही, अव्यक्त कुठं दिसायचा? जे समोर आहे ते समजून घेणं आम्हाला शक्य होत नाही. समोर सद्गुरू वावरतात, समोर संत सत्पुरुष वावरतात, पण ते वावरत असताना त्यांना समजून घेणं आम्हाला शक्य होत नाही, त्यांना समजून घेणं पण आम्हाला शक्य होत नाही. तर जे आम्हाला दिसत नाही, जे अदृश्य आहे, पण ज्याचं अस्तित्व आहे, ज्याचं अस्तित्व आहे, ज्याच्यामुळे सर्व जग क्रियाशील झालेलं आहे, त्या चैतन्याला समजून घेणं आणखीन अवघड आहे. जे समोर ऐकू येतं, जो समोर माणूस बोलतो, ते माणसाला धड किती वेळा कळत नाही. समोरचा बोलतो एक आणि ऐकतो दुसरंच, अशी परिस्थिती असते. आणि आपण म्हणायचं की अनाहत नाद असाच ऐकू येईल, कसं शक्य आहे? समोरचा ऐकण्यासाठी माणसाला किती एकाग्र व्हावं लागतं, त्याच्याविषयी अनाहत नाद ऐकायला आणखीन एकाग्र व्हावं लागतं. अनाहताचा नाद ऐकण्यासाठी आणखीन एकाग्र व्हावं लागतं. जे समोर समजत आहे ते समजून घेण्याच्या पलीकडची परिस्थिती आहे, तर जे त्याच्या पलीकडे आहे त्याला समजून घेणं आणखीन अवघड आहे. आणि म्हणून समर्थ असं म्हणतात की जे चर्मचक्षुनी दिसत नाही, जे चर्मचक्षुनी समजून येत नाही, आणि जे ज्ञानचक्षुनी पण समजून घेणं अवघड आहे, असं ब्रह्म आहे. आणि ते ब्रह्म कसं आहे, तर त्याला तुम्ही पाहायला सुरुवात केली, पाहायचा प्रयत्न सुरू केलात की हळूहळू परिस्थिती अशी येते की तुम्ही निराळेच राहत नाही. जगी पाहता पाहणे जात आहे, त्याला पाहायला गेलं की स्वतःचं अस्तित्व माणूस विसरून जातो, तोच बनतो.
परमेश्वराला पाहायला गेलं, खरं परमेश्वराला पाहणं खरं तेव्हाच आहे ना की जेव्हा परमेश्वराला पाहिलं तेव्हा स्वतःचं अस्तित्व संपलं. परमेश्वरमय होण्यासाठी परमेश्वराला पाहायचं ना, चैतन्यमय होण्यासाठी चैतन्याला पाहायचं ना. पण हे चैतन्यावर तुम्ही पाहायला सुरुवात केली, परमेश्वराला तुम्ही पाहायला सुरुवात केली की परिस्थिती अशी येते की पाहणं संपतं. त्याला जो पाहायला जातो तो त्याचाच होतो, तो तेच स्वरूप बनून जातो. आणि हे त्याला पाहायला जाणार ते स्वरूप बनतो हे केव्हा कळतं की जेव्हा संतांच्या अनंत मार्गावरनं आपण प्रवासाला सुरुवात करतो, आपण प्रवास करतो. जे दिसत नाही ते ब्रह्म, जे ज्ञानाने कळत नाही ते ब्रह्म, असं जेव्हा माणूस म्हणतो तेव्हा माणूस विचार करेल मग दिसत नाही ते ठीक आहे बुवा, ज्ञानाने समजून घेता येत नाही, मग कळणार कसं? मग समजण्याचे दोनच तर मार्ग आहेत, एक तर डोळ्यांनी दिसणं किंवा ज्ञानाने समजून घेणं. तर त्याच्या पलीकडे काहीतरी आहे तुम्ही सांगता, मग त्याच्या पलीकडे आहे तर समजायचं कसं? तर ज्या वेळेला ज्ञानाची मर्यादा संपली हे कळतं, जेव्हा ज्ञानाची मर्यादा संपली हे कळतं, आपल्या बघण्याची सुद्धा मर्यादा संपली हे कळतं, तेव्हा परमेश्वर कळतो. त्याशिवाय परमेश्वर नाही कळू शकत. जेव्हा माणसाला कळतं मी अज्ञानी आहे, तेव्हा परमेश्वर कळायला सुरुवात होते. प्रत्येकाचा वाद हा असतो मी ज्ञानी आहे, प्रत्येकाचं म्हणणं हे असतं मी ज्ञानी आहे. सॉक्रेटिसने म्हटलं की मी अज्ञानी हे कळणं ही ज्ञानी होण्याचं पहिली पायरी आहे, ही ज्ञानी होण्याची पहिली पायरी आहे. जगाचं सगळं ज्ञान मिळवलं आणि सगळं ज्ञान मिळवल्यानंतर जेव्हा माणसाला कळतं की परमेश्वराच्या पलीकडे आहे, तेव्हा समजायचं त्याची सुरुवात झाली. काहीच कळत नाही आणि परमेश्वराच्या पलीकडे म्हटलं नाही चालणार. ऐहिक असणाऱ्या सगळ्या मार्गांनी प्रयत्न केल्यानंतर जेव्हा माणूस थांबतो की जेव्हा ते ऐहिक प्रयत्न हे तोकडे आहेत, हे पूर्ण होऊ शकत नाहीत हे कळल्यानंतर जेव्हा माणूस थांबतो तेव्हा त्याची असणारी आध्यात्मिक प्रगती सुरू होते. जेव्हा माणसाला कळतं की हे सगळे विषय विकार जे आहेत, हे सगळे विषय विकार मी समजा भोगायचे ठरवले आणि हे भोगले तरी त्यातनं मला हवा असणारा आनंद मिळत नाही, हे ज्या मिनिटाला माणसाला कळतं तेव्हा त्याची आध्यात्मिक प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि हे सर्व विषय विकार किंवा असणाऱ्या अपेक्षा, इच्छा, तृष्णा या सगळ्या तुमच्या चर्मचक्षुतून आत येतात आणि ज्ञानाच्या कल्पनेतूनच प्रगट होतात.
मला हे हवं आहे, मला हे हवं आहे. आज बघा, आजचा जो मुलगा आहे तो जे मागेल ते 50 वर्षापूर्वी आम्ही मागत ते नाही मागणार, तो निराळा मागेल. आजचा मुलगा आहे तो 50 वर्ष आम्ही जी खेळणी खेळत होती ते मागणार नाही, आता जी लेटेस्ट खेळणी मागेल. त्याला कारण आहे, कारण तो जन्मतःच सगळं नवीन बघत आला, त्यामुळे त्याला जुनं माहीतच नाही. आणि तिथूनच ती प्रगती सुरू झाली, तिथूनच ती प्रगती सुरू झाली. जेव्हा रेल्वे सुरू झाली तेव्हा लोकांनी पहिल्यांदा समोर नारळ फोडले, हारबीर घातला, का तर व्यवस्थित घरी जायला पाहिजे म्हणून. आज आम्ही रोज ट्रेननी प्रवास करतो, रोज नारळ फोडायचं ठरवून हार घालायचं ठरवलं तर कठीणच व्हायचं, कारण आम्हाला ते रुटीन झालं. ज्यांनी सुरुवातीला रेल्वे बघितली त्यांना ते नवीन होतं, आम्हाला रुटीन झालं. आम्हाला कॉम्प्युटर नवीन होता, मुलांना रुटीन झालंय, ते खेळणार की खेळतात, आम्हाला हात होता भीती वाटते. नाही, याचा अर्थ असा आहे, की इच्छा जेव्हा होते तेव्हा आत्तापर्यंत जे काही मिळालेलं आहे त्या लेवलच्या पुढची इच्छा होते, त्या मर्यादेच्या पुढची इच्छा होते. आज मुलांना तुम्ही सांगितलं तर ते आत्ता त्यांच्याकडे जे त्या पलीकडचं मागतात. आम्ही जेव्हा मागत होतो ते आमच्याकडे तेव्हा जे काय होतं ते पलीकडचं मागत होतो, त्याच्या पुढचं मागत होतो. म्हणजे शेवटी तुम्ही तुमचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या आधारावर तुम्ही काय करता, मागण्याच करता ना. अशी किती ज्ञानी माणसं आहेत की जी ज्ञानी माणसं ज्ञानाचा उपयोग स्वतःला शांत करण्याकरता करतात. अशी किती ज्ञानी माणसं आहेत की जी ज्ञानाचा उपयोग स्वतःच्या इच्छा तृष्णा संपवण्यासाठी प्रयत्न करतात. उलटा आपण तर असं बघतो की ज्याला ज्ञान ज्ञान असं लोक म्हणतात ते जितकं वाढत जातं तितकं माणसाच्या गरजा आणि अपेक्षा वाढतच जातात. ज्याला ज्ञान ज्ञान आपण आम्ही आज म्हणतो ते जितकं वाढत जातं तेवढ्या गरजा आणि अपेक्षा वाढतच जातात, तेवढा संघर्ष वाढतच जातो, तेवढं मानसिक स्ट्रेच वाढतच जातं, ते काय कमी होतच नाही. म्हणजे आम्ही ह्या गोष्टी अशा आहेत की ह्या रोज बदलणाऱ्या आहेत, ह्यात नवीन रोज काहीतरी येणार आहे आणि हे येणारं प्रत्येक नवीन आम्ही समजून घेत बसलो तर आम्ही ह्या असणाऱ्या जडामध्येच अडकून पडणार आहोत. ज्ञानाच्या असणाऱ्या परीघ जितकं वाढत जाणार, ह्या ऐहिक ज्ञानाचा परीघ जेवढा वाढत जाणार त्या वाढता वाढता आम्ही त्यातच अडकून पडणार. आम्ही जे डोळ्याने बघणार ते आम्हाला हवंसं वाटतं. दुसरा सत्ता भोगताना बघितलं की आम्हाला सत्ता हवीशी वाटते, दुसरा संपत्ती भोगताना बघितलं आम्हाला संपत्ती हवीशी वाटते, दुसरा तारुण्य भोगताना बघितलं आम्हाला तारुण्य भोगायची इच्छा होते. प्रत्येक गोष्टीची इच्छा आम्हाला बघितल्यानंतर होते. म्हणजे शेवटी प्रत्येक गोष्ट आत येते, इच्छा जी आत येते ते एक तर दृष्टीतून येते किंवा ज्ञानातून येते.
पण ज्या क्षणाला असं कळतं की ह्याच्या पलीकडं काही आहे आणि जे आहे तो परमेश्वर आहे. पण हे पाहता पाहताच कळतं. हे आपण पाहतो, ज्ञान समजून घ्यायचा प्रयत्न करतो, जगात पाहायचा प्रयत्न करतो, आणि जेव्हा आपण त्याच्यातून परमेश्वर हुडकायचा प्रयत्न करायला लागतो तेव्हा पाहता पाहता एक क्षण असा येतो की ज्यावेळेला परमेश्वर मला जाणवतो आणि पाहणंच बंद होऊन जातं. मग बाकी काही पाहायचं राहत नाही, बाकी काही पाहायचं राहत नाही. पण हे होण्यासाठी बाकी काही पाहायचं राहत नाही, ते होण्यासाठी मात्र माणसाने हातावर ठेवून बसायचं नाही. तुम्ही जीवन जेवढं जगाल, जितकं संघर्षमय जगाल, जेवढं उच्च प्रतीचं जगाल, जेवढं कष्टप्रद जगाल, आणि हे करत करत असताना तुमच्या कर्तृत्वाच्या असणाऱ्या, ऐहिक कर्तृत्वाच्या असणाऱ्या तुम्ही एक एक गौरीशंकर जेव्हा तुम्ही गाठाल, एक एक शिखर जेव्हा तुम्ही गाठाल, लक्षात ठेवा ते प्रत्येक शिखर तुम्ही गाठत असताना तुम्हाला जग किती विफल आहे हे कळेल. जेव्हा तुम्ही तिथं जाऊन पोहोचाल तेव्हा तुम्हाला कळेल की मला असं वाटत की इथं पोहोचलो की मला सगळं मिळणार आहे, आणि तिथं पोहोचल्यावर कळतं की इथं पोहोचून आपल्याला काय मिळत नाही. आपण एवढे सगळे जे काही केलं ना, हे केलं त्यापेक्षा दुसरं काही केलं असतं बरं झालं असतं. आपण इथे येऊन पोहोचलो, आपल्याला काय जे पाहिजे ते मिळालं नाही. त्या सिंहासन चित्रपटामध्ये तो मुख्यमंत्री निळू फुलेचा सांगतो, पत्रकाराला सांगत असतो, एकच वाक्य फार सुंदर आहे त्याचं, की मी देवाच्या आळंदीला जायला निघालो आणि पोचलो चोराच्या आळंदीला. मी देवाच्या आळंदीला जायला निघालो आणि पोचलो चोराच्या आळंदीला. प्रत्येक माणसाची अवस्था तीच असते. प्रत्येक वेळेला माणूस काही करण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते जे काही करण्याचा प्रयत्न तो करत असतो त्याच्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणींना तोंड देता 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 त्याचा मार्ग केव्हा बदलला त्यालाच कळत नाही. त्याचा मार्ग केव्हा बदलला त्यालाच कळत नाही. आणि शेवटी हे सगळे प्रयत्न करून जेव्हा तो ते मिळवतो तेव्हा त्याच्या असं लक्षात येतं की ती मिळवण्याची किंमत आपण जे गमवलं त्याच्यापेक्षा फार कमी आहे. आपण जे गमवलं त्याच्यापेक्षा फार कमी आहे. पण हे कळण्यासाठी पहिल्यांदा मिळवावं लागतं, तेव्हा पर्याय नाही, तेव्हा पर्याय नाही. हे नुसतं सांगून कळणार नाही, कारण परिस्थिती अशी आहे, एखाद दिवशी माणसाला असं वाटेल, अगदी मनाला माणूस आपल्या समजून घेईल की काय माहिती आहे का, हे मिळवण्यामध्ये काय मजा नाही, आपण परमेश्वराकडे जायला पाहिजे. करेल सुद्धा तपश्चर्या, करेल सुद्धा, पण 4-6 महिने वर्षांतर असं वाटेल चुकून आपण आहे काहीतरी केलं असतं तर त्याच्यात ह्याच्यापेक्षा जास्त लाभ झाला नसता कशावरनं वाटेल. माणसाचं मन आहे आणि म्हणून मनाने सांगितलेले सगळे उद्योग पहिल्यांदा करावे आणि मग जेव्हा कळतं की हे सगळं करणं विफल आहे, हे तापदायक आहे, हे दुःखदायक आहे, आणि हे मिळवून आपण शेवटी अंतिम आपल्यासाठी काहीच मिळवत नाही, हे जेव्हा माणसाला कळतं तेव्हाच त्याला पाहता पाहता आपण त्याचे होतो. आपल्याला आई वडिलांचं प्रेम तेव्हा कळतं की जेव्हा आपल्याला जग धुडकावतं.
आपल्या आईवडिलांचं प्रेम तेव्हा कळतं की आपल्या जेव्हा जग धुडकावतं. आपल्याला आपल्या सहकाऱ्यांच्या बद्दलचं असणारं प्रेम, आपल्या आपल्या सहकाऱ्यांच्या बद्दलची सहकारी जेव्हा धुडकावतात तेव्हा आपल्या आपल्या पत्नीचं किंवा आपल्या पतीचं प्रेम कळतं. जेव्हा सारे आपल्याला नाकारतात तेव्हा आपल्या घरातली माणसं आपल्याला स्वीकारतात ना, तेव्हा आपल्याला त्यांचं प्रेम कळतं. तसं जगात लढता लढता जेव्हा कळतं की किती जरी मिळवलं तरी हे आपलं नाही, तेव्हा माणसाला परमेश्वराचं प्रेम आकर्षित करतं. आणि म्हणून परमेश्वराने जर परमेश्वर धावा असेल, परमेश्वर धावा असेल तर परमेश्वराचं आकर्षण निर्माण व्हायला पाहिजे. आणि जर परमेश्वराचं आकर्षण निर्माण व्हायला पाहिजे असेल तर जगाचं विकर्षण निर्माण व्हायला पाहिजेच. जेवढे साधू संत जंगलात गेले, जेवढे साधू संत जंगलात गेले, ते जंगलात गेले, आपण वाचतो ह्या वृक्षाखाली बसले ज्ञान झालं. जंगलात गेले, प्रत्येक आपल्या अवताराचं कोणतं एक वृक्ष आहेच की ते जंगलात गेले, ह्या वृक्षाखाली बसले त्यांना ज्ञान झालं, या वृक्षाखाली बसले ज्ञान झालं, या गुहेत जाऊन बसले ज्ञान झालं, या डोंगरावर जाऊन बसले ज्ञान झालं. म्हणजे काय डोंगरात ज्ञान होतं, गुहेत ज्ञान होतं, झाडात ज्ञान होतं? हे जंगलाचं आकर्षण नव्हतं, हे समाजाचं विकर्षण होतं. हे जंगलाचं आकर्षण नव्हतं, समाजाचं विकर्षण होतं. कारण माहीत होतं मी जे काय करेन ना ते मला धड काय करून देणार नाहीत, हे मला काही धड करून देणार नाही. पण हे धड करून देणार नाहीत असं वाटून जंगलात जर जायचं असेल तर पावलं अडखळता कामा नयेत. जर परमेश्वराकडे जायचं असेल तर पावलं अडखळता कामा नयेत. आणि ही तेव्हाच अडखळत नाहीत की जेव्हा हे सारे विफल कळतं तेव्हा. आणि म्हणून हे सारे विफल हे कळण्यासाठी पहिल्यांदा चर्मचक्षुनी परमेश्वराला पाहायचा प्रयत्न करायचा, ज्ञानचक्षुनी पाहायचा प्रयत्न करायचा. आणि पाहिल्यानंतर हे समर्थांचं तत्व जेव्हा लक्षात येईल की चर्मचक्षुनी आपण नाही पाहू शकत, ज्ञानचक्षुनी नाही पाहू शकत, आणि मग त्याच्यानंतर त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा पाहायचा आपण प्रयत्न करतो आणि त्याचेच आपण होतो, त्यावेळेला समर्थांनी सांगितलं अनंताचा मार्ग काय हे समजणं शक्य होतं. जय जय रघुवीर समर्थ.